तर खूप दिवसांनी, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून ते मला वाटते पहिल्यांदा मी ह्यांच्या हातच्या चपाती खाणार आहे. तर यांना तशी चपाती अगोदर करता येत नव्हती. जसे अमेरिकेत आले तेव्हापासून हे चपाती वगैरे असं बनवायला शिकलेत. तर मला म्हटले, आज तू बस, मी तुला चपाती बनवून जेवायला घालतो. आणि तसंच सोबतच दाखव आणि सोबतच चिकन पण आज त्यांनीच बनवलेलं आहे बरं का. मी जवळून दाखवते. तर बघा, मस्त बनवलेलं आहे. मी काय मस्त असं तेल लावलंय. आता त्याला फोल्ड करून घेतात. कधी शिकला हो तुम्ही चपाती बनवायला?
शिकलो हे ते अमेरिका न्यूयॉर्कमध्ये येऊन.
हो का?
करत.
तसं तर आर्यन पण छान बनवतो रोटी छोटा. रोहितला एवढं जमत नाही. तर आहो पण छान बनवतायत. तर ह्याचा मोठा व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा.